वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांनी alandi मध्ये इंद्रायणीच्या काठावर संजीवनी समाधी घेतली. पण असं काय कारण होतं की माऊलींना एवढ्या तरुण वयातच संजीवनी समाधी घ्यावी लागली आणि या संजीवनी समाधीचा नेमका अर्थ काय, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओत घेण्याचा प्रयत्न करूयात. रामकृष्ण हरी मित्रांनो, कार्तिक वैद्य त्रयोदशी शके बाराशे अठरामध्ये फक्त एकविसाव्या वर्षी ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवनी समाधी घेतली. आज याच समाधी सोहळ्याला तब्बल सातशे अठ्ठावीस वर्ष पूर्ण होत आहेत. एवढ्या वर्षांनंतर सुद्धा आजही संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो दिंड्या आणि लाखो भाविक आपल्या गावापासून alandi मध्ये हरिनामाचा गजर करत पायी चालत येत असतात. कोणाचा महिन्याभराचा प्रवास असतो तर कोणाचा आठवड्याभराचा. आणि या सर्व दिंड्या कार्तिक महिन्याच्या उत्पत्ती एकादशी ते समाधी उत्सवाच्या दिवशी alandi मध्ये दाखल होत असतात. आठवडाभर alandi शहर म्हणजेच अलंकापुरी वारकऱ्यांनी तुडुंब भरलेली असते. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामा तयाचा किंकर त्याने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासे कलस भजन करा सावकाश. या अभंगात जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या श्रेष्ठ शिष्या संत बहिणाबाई यांनी महाराष्ट्रातील भागवत धर्म मंदिराचा पाया श्री ज्ञानदेवांनी रचला हे सांगितलंय. श्री ज्ञानदेवांनी घातलेल्या भक्कम पायाच्या आधारावर हे महाराष्ट्र भागवत धर्म मंदिर ही वारकरी संप्रदायाची इमारत सुदृढ स्थितीत आजही उभी आहे. महाराष्ट्रात आजवर अनेक धर्ममार्गांचे जन्म झाले. त्यातील भक्कम तात्विक, नैतिक तसेच वैचारिक अधिष्ठानाच्या कमतरतेमुळे काही धर्मपंथांचा ऱ्हास सुद्धा झाला. तर कित्येक धर्मपंथांमध्ये अनेक प्रकारच्या अपप्रवृत्तींचा शिरकाव होऊन शेवटी अनाचार आणि भ्रष्टाचार माजल्याचे आपल्याला दिसून येते. वारकरी धर्मपंथ मात्र श्री ज्ञानदेवांच्या काली होता तसाच पवित्र आणि तेज संपन्न आजही आहे. याचे कारण माऊली ज्ञानदेवांनी रचलेला अतिशय भक्कम पाया आहे. बोलायचे झाले तर खूप काही आहे, पण आपण आपल्या प्रश्नांकडे परत येऊयात. ज्ञानेश्वर महाराजांनी अवघ्या एकविसाव्या वर्षी संजीवन समाधी का घेतली? तर पहिल्यांदा संजीवन समाधी म्हणजे काय हे आधी समजून घेऊ. समाधी म्हणजे एकरूप होणे, विलीन होणे किंवा वेगळे अस्तित्व न राहणे. अशी समाधी अवस्था येणे मोठी भाग्याची गोष्ट असते. आपल्या सनातन संस्कृतीच्या शिकवणीनुसार मनुष्य जन्माला येतो व मृत्यू पावतो. मृत्यूनंतर त्या शरीराचे पंचमहाभूतात विलिनीकरण होते व त्याचे तेथूनच दुसऱ्या रूपाने प्रगटीकरण होते. याला जन्ममृत्यूचा लपंडाव म्हणतात. हा लपंडाव अनादी कालापासून चालत आला आहे. अनेक ऋषीमुनींनी जिवंतपणातच स्वतःला समाधीस्थ करून घेतले अशी अनेक उदाहरणे आपण वाचत ऐकत आलेलो आहोत. एखाद्या ऋषीने समाधी घेतल्यानंतर त्याचे शरीर काही कालांतरानंतर पंचमहाभूतात विलीन होणे म्हणजेच जिवंत समाधी. आणि संजीवन समाधी म्हणजे वर्षानुवर्षे आहे त्या स्थितीत समाधी असणे. अशा समाधीचे चैतन्य अनंत अनंत कालापर्यंत टिकून राहतं. त्या समाधीतून सृष्टीच्या गरजेप्रमाणे संतांचे पुन्हा पुन्हा प्रकटीकरण होते, त्यांचे पंचतत्वात विलिनीकरण होत नाही आणि याच समाधीला आपण संजीवनी समाधी म्हणतो. अशी संजीवन समाधी म्हणजे माऊली ज्ञानेश्वर महाराज यांची alandi येथील समाधी.
असं म्हणतात की अशी संजीवन समाधी दुसरी कुठेच नाही. पण माऊलींनी एकविसाव्या वर्षी समाधी का घेतली? माऊलींच्या समाधी निर्णयाबद्दल एक ओवी आहे ज्यात माऊली पांडुरंगाला सांगतात की ज्ञानदेव म्हणे विठ्ठलासी समाधान तुची होसी, परी समाधी हे तुझपासी घेईन देवा. म्हणजे माऊलींनी आधीच ठरवलेलं की पांडुरंगाच्या चरणाशीच समाधी घ्यायची. मग नक्की ठिकाण कोणतं? तर ते ठिकाण म्हणजे alandi येथील सिद्धेश्वर मंदिर. अतिप्राचीन मंदिर आहे असं सांगितलं जातं. या सिद्धेश्वर मंदिराचे पौराहित्य ज्ञानेश्वर माऊलींची आई म्हणजेच रुक्मिणी देवी यांचे वडील करत होते आणि याच मंदिरात रुक्मिणी देवी आणि विठ्ठल पंतांचा विवाह सुद्धा झाला होता. विठ्ठल पंतांनी गृहस्थाश्रम त्यागून संन्यासाश्रमात प्रवेश केला होता. तेव्हा रुक्मिणी देवींनी या मंदिराच्या परिसरातील एक पिंपळाचं झाड आहे ज्याला अजान वृक्ष म्हणून ओळखलं जातं, त्या वृक्षाला सव्वा लाख प्रदक्षिणा घातल्या होत्या. आणि त्यानंतर विठ्ठलपंत पुन्हा गृहस्थाश्रमात आले आणि त्यांना निवृत्तीनाथ, सोपानदेव, ज्ञानेश्वर आणि मुक्ताई अशी चार मुले झाली. हे सिद्धेश्वर मंदिर म्हणजे माऊलींचे आवडते ठिकाण. याच ठिकाणी माऊलींनी जगासाठी पसायदान मागितले, म्हणून हेच ठिकाण समाधीसाठी निवडले असे अभ्यासक सांगत असतात. ज्यावेळी माऊली समाधी घेणार होते तेव्हा शेकडो भाविक माऊलींचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी सिद्धेश्वर मंदिरात जमले होते. मंदिराला हारफुलांनी सजावट केली होती, रांगोळी काढली होती आणि ज्या भागातून माऊली मंदिराच्या त्या छोट्याशा गुफेत समाधिस्थ होणार होते तेथे नंदीची एक मूर्ती सुद्धा आहे. या प्रसंगाचं वर्णन करताना नामदेव महाराज लिहितात की उठवला नंदी शिवाचा ढवला, उघडली शिला विवराची. विवर म्हणजे काय तर समाधीच्या जागेचे प्रवेशद्वार. मंदिराचा नंदी जागेवरून हलवला आणि तिथूनच समाधीच्या विवराचे मुख उघडले असे नामदेव महाराज म्हणतात. आणि याच विवराच्या वर आज आपण माऊलींच्या समाधीचे डोके टेकवून दर्शन घेतो. त्यामुळे आता यापुढे कधी जर तुम्ही alandi ला दर्शनासाठी जाल तेव्हा तिथली संपूर्ण जागा नीट डोले भरून एकदा बघाल. माऊलींना वाटत होते की आपला जन्म ज्यासाठी झालाय, ज्यासाठी आपण या धर्तीवरती जन्माला आलोय, ते कार्य आपल्याकडून झालंय. आता भगवद्गीतेसारखा संस्कृत भाषेतील ग्रंथ सर्वसामान्य लोकांसाठी खुला व्हावा म्हणून भावार्थ दीपिका लिहिली, अमृतानुभव सारखा ग्रंथ लिहिला, ज्या ग्रंथाला ग्रंथांचा राजा समजलं जातं. हरिपाठाच्या सुंदर ओव्या रचल्या, जे जे लिखाण माऊलींनी केले त्याच लिखाणावर आज वारकरी संप्रदायाचं अस्तित्व टिकून आहे. आयुष्यात इतके मोठे कार्य करून ज्ञानेश्वरांनी आद्य ईश्वराकडे स्वतःसाठी काही मागितलंच नाही. आणि जेव्हा मागायची वेळ आली तेव्हा माऊली म्हणतात की आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषणी मज द्यावे पसायदान हे. जे खलांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो तेला हो प्राणी जात. आपल्या जन्माचे कार्य आपल्या हातून झालेलं आहे, आता या जगातून मुक्त व्हावं यासाठी माऊलींनी चिंतन केलं व याच चिंतनातून त्यांनी संजीवन समाधी घेण्याचा निर्णय घेतला.
आणि कार्तिक वैद्य त्रयोदशी शके बाराशे अठरामध्ये फक्त एकविसाव्या वर्षी ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवनी समाधी घेतली. या ठिकाणी निश्चितपणे चैतन्य आहे, ऊर्जा आहे, स्पंदने आहेत आणि ती आजही जाणवत आहेत. चैतन्य दिसत नसलं ना तरी त्याचे अस्तित्व असतं. क्षकिरण दिसत नसले तरी त्यांचं अस्तित्व असतं. संत ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधीबद्दल सुद्धा तसंच आहे. जसं की हवा आहे पण ती आपल्याला दिसत नाही, पण ती आहे. हवेचं अस्तित्व जसं कोणी नाकारू शकत नाही, तसंच संत ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीचं अस्तित्व सुद्धा कोणीच नाकारू शकत नाही. एखादा साधू संत जेव्हा संजीवन समाधी घेतो तेव्हा योगशास्त्राप्रमाणे तो पंचमहाभूतात्मक होतो. शरीर पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांपासून तयार झालेले आहे. तेव्हा जो संजीवन समाधीत उतरतो तेव्हा तो तिथे सजग असतो. समाधीत बसल्यावर व्यक्ती निर्विकल्प होतो, निर्देयी होतो आणि याचा अर्थ त्याच्या शरीरातील पृथ्वी, आप, तेज, वायू हे जे भाग असतात ना, हे बाहेरच्या ब्रह्मांडातील पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यात एकरूप होऊन जातात. त्यामुळे समाधीच्या जागी काहीच राहत नाही. त्या ठिकाणी शिल्लक राहते ते फक्त त्यांचे आत्मरूप चैतन्य, ऊर्जा आणि स्पंदने. आज माऊलींच्या संजीवन समाधी उत्सवाला सातशे अठ्ठावीस वर्ष पूर्ण होत आहेत. एवढ्या वर्षानंतर सुद्धा माऊलींचं चैतन्य या अलंकापुरी पुण्यभूमीत आपल्याला जाणवतं. अध्यात्माच्या काही गोष्टींना विज्ञानाकडे उत्तर नसतं, याचं उदाहरण म्हणजे माऊलींची संजीवन समाधी. जर तुम्ही या समाधी स्थलाला भेट दिली नसेल तर एकदा नक्कीच द्या. आणि संजीवन समाधीबद्दल दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या मित्रांना ही व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, रामकृष्ण हरी.